हा आपण.
ओहो, तुम्ही सुरुवात पण केली हे आम्ही.
नमस्कार, मी कविता. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आज आपण चांगलं वेगळी भ्रमंती करायला. तर मुलांना खूप भूक लागली होती आणि अशा वेळेला छान एक मस्त माझ्या मिस्टरांनी आयडिया दिली, ती म्हणजे सिंधुदुर्गाची. सिंधुदुर्ग हे हॉटेल खूप सुंदर, बाहेरचा व्ह्यू तर इतका सुंदर आहेच, तर आतून बघूया कसा आहे तो. बैलगाडी जोडी बघ.
हा, तुझ्या हा तुझं पुढचं हे आहे. मॅडम, खाली की वरती?
हॉटेलच्या आतमध्ये गेल्यानंतर बाहेर उजव्या बाजूला आपल्याला फोटो दिसतात, ते म्हणजे दशावतार. दशावतार घेतलेले असे फोटो आपल्याला लावलेले आहेत. तिथे gopal gosavi यांनी ते केलेलं आहे. याला कधीच नाही का अंत हे सुद्धा त्यांनी राईट केलेलं आहे, म्हणजे righter त्याचे gopal gosavi आहेत. तर छान असा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. त्यानुसार त्याला तिथली कहाणीसुद्धा ऐकायला मिळते आणि त्याबद्दल हॉटेलचंसुद्धा छान व्ह्यू पण खूप सुंदर आहे. आतमध्ये बाहेरूनही छान इतकं सुंदर दिसतं, तसं आतूनसुद्धा खूप सुंदर आहे. मेन म्हणजे या रेस्टॉरंटला सांभाळणाऱ्या दोन महिला आहेत, तर ते त्याचे ओनर पण आहेत आणि आणखीन एक जेंट्स पण आहेत. त्यांच्याशी मी खूप गप्पा मारल्या. हे हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघितला तर त्यामध्ये तुम्हाला यावर दिसणार आहे.
तुम्ही
सॉरी. <laughs> किती फर्स्ट, किती एकच फ्लोअर आहे का किती?
हा, एकच अरे लाईट.
अच्छा. लोणच्याची बरणी, पाट, ते सगळे बघ इथे.
मम्मी, तू इकडे ये मम्मी.
चूल पण आहे आणि छोटंसं मडकं आहे.
मम्मी, आपण तो वरती आलो तेव्हा कसं बसायला तिकडे?
बसायला आहे का हे?
हो, खाली बसून जेवा.
खाली बसून द्यावं ना, वरती घेऊया मग आपण.
हो.
खाली बसून घेऊ, मस्त मजा येते.
छान केलं डेकोरेशन, मस्त केलं आहे त्यांनी. छान म्हणजे जुनी परंपरा छान मांडली. <laughs>
नावच तसं आहे.
सिंधुदुर्ग नाही, खरंच छान केलं आहे. नवीन आता जस्ट हे केलं आहे का?
हो, आताच चालू केलं.
अच्छा.
15 दिवस झाले आम्हाला.
अच्छा, म्हणजे 15 दिवसच झाले आता हे केले का तुम्ही?
आताच चालू केलं.
हो का?
15 तारीखला ओपनिंग केलं आहे, 18 तारीखपासून चालू केलं आहे.
हां का, म्हणजे आम्ही फर्स्ट आहे का?
हो.
<laughs> आम्ही फर्स्ट नंबरची आहे का?
म्हणजे आता, हो, म्हणजे आता कसं आम्ही रात्री जास्त करून हे चालू करतो.
अच्छा, नाईटला असतं मग, मॉर्निंगला नसतं?
मॉर्निंगला नाही ठेवत जास्त करून, नाईटसाठी चालू करतो.
अच्छा.
संडेला वगैरे जास्त. आज
आणि मग इथे काय काय तुमचं फिशचंच आहे की व्हेज नॉनव्हेज दोन्ही पण आहे?
फिशमध्ये आहे, मटनमध्ये आहे, चिकनमध्ये आहे, व्हेजमध्ये आहे.
अच्छा.
हो, थाळीमध्ये आहे, प्लेट सिस्टममध्ये आहे. पार्सल पण आहे, पार्सल पण देतो.
हां हां हां. अच्छा.
नाही
मस्त छान आहे.
पप्पा अंका पण वरती.
म्हणजे असं भिंती वाटते अक्षरशः नाही का, आपण ते सारवल्यासारखं.
हां, तसंच केलं आहे आम्ही.
हां.
भिंती टाईपमध्येच बनवलं आहे.
वरती जेव, इथं बसून जाऊया.
हो.
चालेल चालेल, ओके, धन्यवाद. सर चालेल आम्ही.
आतमध्ये जेव्हा भ्रमंती करताना एक मला गावाकडचीच आठवण आली. हे जे बैठक आहे, बैठकीचं जेवण आणि भिंती सारवलेल्या, तसेच छान कंदील लावलेले, आजूबाजूला ते टोपल्या वगैरे, असं एक इतकं छान डेकोरेशन त्यांनी केलं होतं की अगदी असं वाटलं की आपण एका गावामध्ये चालवलं आहे. इतकं छान फिलिंग तिथलं होत होतं. आणि आम्ही तिथले पहिलंच हे होतं, तर आम्ही आलो आणि त्यानंतर भरपूर गिराईक तिथले वाढले आणि खूप सुंदर व्ह्यू तिथला बघायला मिळाला. इथला व्ह्यू बघून इतका सुंदर वाटत होतं की जसं कोकण पट्ट्यात आपण आलो आहे, निसर्गाच्या साम्यात. आणि छान एक त्यांनी जुनी पिढी म्हणजे जुनी परंपरा ते त्यामध्ये मांडली होती. म्हणजे बैठकसुद्धा तिथे अरेंज केलं होतं. इतकं छान वाटत होतं तिथलं. आणि तिथे मेन म्हणजे आम्ही पहिलंच हे होतं आणि त्याच्यामुळे मी छान शूट केले, छान तिथे बसून फोटोसुद्धा काढले, छान एन्जॉय पण केलं आणि खूप वेगळं म्हणून मी तुम्हाला हे दाखवते. आम्हाला पण खूप आवडलं आणि तुमच्याशी हे शेअर करते. आता जाऊया किचनची भ्रमंती करायला. किचनमध्ये काय काय फूड आहे, काय काय ऑर्डर्स घेतलेले आहेत त्यांनी ते बघूया आणि तिथे बनवायची पद्धत कशी आहे ते सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्याला ऑनरसुद्धा थोडं गप्पा मारायच्या हे आहे.
हे आहे.
मेनू कार्ड, जर सिंधुदुर्गाचं मेनू कार्ड आहे, मी शॉर्टकटमध्ये थोडंसं दाखवते. आणि ते आतमध्ये किचनमध्ये तर आपण जाणार आहोत, बघणार आहोतच. तर आणि मेन म्हणजे इथलं निखाऱ्यावर मला ते बघायचं होतं. निखाऱ्यावर कोंबडी आणि प्रॉन्स तयार करतात ते, तर ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोतच. आलेले माशांचे वेगवेगळे प्रकार, छान व्हेज नॉनव्हेज सगळ्या प्रकारचे डिशेस इथे आहे. तर स्वीट्समध्ये सुद्धा आहे. तर तुम्ही ते नक्की ट्राय करून बघा आणि मला खूप छान वाटलं, जेवणसुद्धा खूप मस्त होतं. तुम्ही तिथे नक्की ट्राय करून बघा.
तो करणार आहे का?
तो फक्त हे व्हिडिओ काढणार मी. लांबून करा, लांबून करा, लांबून.
ये भी सीखना पड़ेगा.
उसका
थोडं केस वरती बांधलेत तर बरं होईल.
माझे चाप छोटे असं पुरवून झाले.
ऐसे
माझ्या पर्समध्ये आहे रे मोठा. मला लगाते नाही ना कधी.
ये लगा
कसली कसली ऑर्डर आहे जरा यांना शूट करायचं.
काय बोलले?
जरा खाली.
नाही, काय काय
वो डिश है.
एक बोंबील फ्राय, एक पापलेट थाली, एक शिंपली थाली, एक हलवा थाली.
ते हे फ्राय करतात ना त्याला मसाल्याला.
हाँ हाँ, लगा लगा वो शूट करेंगे.
मसाल्याला.
बोंबील अर्जंट में चाहिए बोंबील.
हे बोंबील आहे की नाही? चिकन आहे ना?
कोंबड़ी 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 और वो प्रॉन्स है,
हे बोंबील आहे? कोंबडी. हां, और वो प्रॉन्स आहे. अच्छा,
इधर ऊपर रखा, ऊपर निकालो.
एक मिनिट. असं निखाऱ्यावर करतात. म्हणजे सगळ्यात स्पेशल डिश हे आहे याच्यामध्ये, या ऑर्डरमध्ये आता.
कैसा कैसा अपना तंदूरी में सब है, भाजलेली में तंदूरी.
अच्छा, तंदुरी भाजलेल्या ह्याच्यात. अच्छा,
मटर डालो, मटर. आग लगा दूं?
हां हां, बघा
आग लगा दूं? क्या
आग लगेगी.
लगेगा ना? अब आग लगेगा.
Thank you. <laughs> यहाँ पे वेज और नॉन दोनों ही रहता है? वेज और नॉन वेज दोनों ही है?
एक मटन महादेव, एक कोलंबी सुका, दो आंबोली.
दोनों है ना?
आणि ते फिश कटिंगचं दाखव. फिश कट, हा, कट आणि
फिश काय करते हैं? फ्राय करते हैं? नाही नाही कर रही ना? हां, तिकडे करते.
काढू.
इथे मसाला लावला.
600, 600 सब वैष्णव.
ललका चौकवा कहाँ हमारा ललका चौकवा?
आप अभी भर के करेंगे नहीं?
ललका चौकवा ना हमारा कहाँ?
क्या क्या मसाला लगाते हैं आप?
हम लोग मालवानी मसाला है, मालवानी मसाला है हम लोग का। हम लोग का बस एक मिनट, सुनील कुमार, सुनील कुमार।
क्या? सुनील कुमार, अच्छा. आप सब देखते हो यहाँ?
हम देखते हैं।
मतलब आप सब ये देखते हैं खाना?
सब
अब बच्चों को भूख लगी थी तो क्या होता, ऐसे मेरे हस्बैंड ने बोला ये अच्छा है, नया है, चलो इधर, इसलिए अचानक से आए हम. <laughs>
चिकन किमा, एक कोंबडी वडे थाली.
इसका ब्रांच उधर।
हलवा बाकी है भाई।
दिसतं नाही तुला? भूक लागली आता. हा? भूक लागली. हा, <laughs> बघून भूक लागली तुला. काय होतं मावशी? वडे वडे. अरे अपना ये तो आप ही गए इसमें. <laughs> अच्छे से फ्राई हो रहा है मस्त. हाँ, इसको सिर्फ ये मालवानी मसाला और क्या डाला इसमें? मालवानी मसाला और वो क्या है, क्या राइस आता है ना? हाँ, आप ही बनाते हो ये सब? आप ही फ्राई का आप बनाते हो सब?
बताइए दो शब्द, दो शब्द बताइए मसाला के विषय में।
हाँ, वही तो बोल रही ना, उनको पूछ रही हूँ.
बताइए,
<laughs> क्या क्या डाला है इसमें, क्या क्या नहीं. हम भी बताए, मैं भी बनाती हूँ
बताइए।
इसमें अदरक लहसुन का पेस्ट और इसमें मिर्ची
घर पे तो.
एक दो बताइए दीजिए।
पावडर और
हाँ,
अदरक लहसुन का पेस्ट और हाँ, वो मिर्ची भिगोते हो रहती हो, वो वाला डालती है या मसाला डालते
हाँ काश्मीरी चिल्ली पावडर।
दोनों दोनों दोनों।
हो? दोनों दोनों भी डालते हैं.
एक मिर्ची पाउडर रहता है और अपना भिगा हुआ मिर्ची,
अच्छा, नहीं, ठीक है ठीक है, बोलो आप, ऐसे शर्मा मत. <laughs> ऐसा कुछ नहीं, बोलो.
उसमें नींबू रहता है, कोका मगल रहता है, नमक, हल्दी, थोड़ा अदरक लहसुन का पेस्ट और थोड़ा मालवानी मसाला, बस इतना है।
हाँ हाँ, मस्त रहता है, मुझे बहुत पसंद है, मेरे बच्चों को तो बहुत पसंद है. <laughs>
आप किधर से हो?
हम कोपरी थाने से, इधर से ही है, थाने से. हाँ,
हाँ,
बहुत अच्छा.
दो।
मावशीचे वडे आहे आणि मावशी आमच्या तळतात. हॅलो, बापरे, केवढं हेवी. <laughs> घे मावशी, खूप जड आहे हलवायला.
तुम्ही कधी येता मावशी मी इथे? कधी येता इथे?
सुरू झाल्यापासून येत आहे. हॉटेल एकदा सुरू झाल्यापासून.
नाही नाही, म्हणजे किती वाजता येता सकाळी?
12 ते 4.
12 ते 4 इथे असता?
आणि परत संध्याकाळी 6 ते रात्री 11.
7 ते 11. अरे बापरे. बरं, हे या हॉटेलचे ओनर आहेत. नाव काय म्हटलं आपलं?
gopal gosavi.
गोबा सर.
gopal gosavi.
कधीपासून म्हणजे कधी चालू झालं काय?
हे चालू झालं आहे गेले 15 दिवस झाले. 20 डिसेंबरला चालू झालं आहे आमचं.
15 दिवसच झाले म्हणजे अजून.
15 दिवस नवीन चालू झालं आहे, पण आमचं 2005 पासून आहे सावरकर नगरला.
अच्छा, नवीनच आहे. अच्छा, सावंतवाडीला, सावंकर नगर.
20 वर्ष झाली रेस्टॉरंट सावरकर नगर.
अच्छा, इथे काय स्पेशल काय आहे तुमच्याकडे म्हणजे सगळ्यात?
स्पेशल मालवणी आहे, कोंबडी वडे आहे, सुरमई, पापलेट, बोंबील, शिंपली आहे, खेकडा आहे.
हां
आणि त्याच्याही पेक्षा पुढे जाऊन स्पेशल आहे भाजलेली कोंबडी आहे, भाजलेला चिकन टिक्का आहे, भाजलेले काळीज आहे, पाया सूप आहे, कोंबडी सूप, भाजलेले काळीज पण आहे.
हां, अच्छा, काळीच पण आहे. भाजलं म्हणजे ते आता आपण याच्या निखाऱ्यावर भाजतो तेच.
निखाऱ्यावर भाजले तुम्ही, निखाऱ्यावर भाजले.
नाही, मी बघितलं आता छान ते काय होतं
हे घ्या, हे घ्या, हे.
पापलेट आणि हे करत होते, कोळंबी आणि ते नाही का फ्राय याच्यामध्ये निखाऱ्यावर करत होते तवा.
तवा पण.
हां, निखाऱ्यावर करत होते.
हां, ते निखाऱ्यावर, निखाऱ्यावर तेच निखाऱ्यावर भाजलेली कोंबडी आहे, निखाऱ्यावर भाजलेले काळीज आहे, भाजलेले चिकन टिक्का, प्रॉन्स पण आहे, भाजलेले प्रॉन्स आहेत, भाजलेले पापलेट आहे.
हां, काळीच. अच्छा, आणि प्रॉन्स पण होते मला वाटतं ना? हां, अच्छा, म्हणजे त्याच्यावर तुम्ही भाजता की निखाऱ्यावर प्रॉन्स पण भाजता?
हो हो, निखाऱ्यावर. हो, प्रॉन्स भाजतो.
व्हरायटी म्हणजे सगळ्यात जास्त व्हरायटी कसली आहे तुमच्याकडे? सगळ्यात जास्त मागणी कसली येते म्हणजे?
सगळ्यात मागणी थाळ्या आहेत, थाळ्या भरपूर जातात. भाजलेली कोंबडी पण चांगली जाते, चांगली जाते.
अच्छा, तुम्ही ऑर्डर घेता?
हो, पण सध्या आम्ही इथे घेत नाही आहे, कारण जागा जरा अपुरी पडते, वेगळा सेटअप करणार आहे. पण त्या जुन्या हॉटेलमध्ये ऑनलाईन ऑर्डर घेतो.
मला मावशीचे कोंबडी वडे पण खूप आवडले, खूप छान केलं. मेन म्हणजे याला आवडतात खूप वडे, <laughs> कोंबडी वडे खूप आवडतात.
नाही, आणि ते वडे इथे भरपूर जातात बऱ्यापैकी.
तेच त्यांना विचारलं, ते दादाने पण खूप सपोर्ट केला, छान सांगितलं त्यांनी. <laughs>
Head chef, head chef.
हा, हेड शेफ आहे त्यामुळे ते त्यांच्या अंडरमध्ये ते शेफ असतात.
ते ते हेड शेफ आहे, त्यांच्या टेस्टिंगशिवाय दुसरं जेवण पुढे जात नाही.
अच्छा, म्हणजे ते टेस्ट करतात आणि त्यानंतर तुम्हाला त्यानंतर त्यांनी मला फिश पण सांगितलं, दाखवला त्यांनी, लावून वगैरे दाखवला, काय फ्राय वगैरे करून दाखवला.
त्यांना जवळजवळ 14 वर्ष झाली
मी त्यांना तेच विचारले, तुमच्या अंडरमध्ये सगळ्यांचं करता ना? माझ्या अंडरमध्ये मी करतो, मी सगळं करतो. आणि मग तर तुमचे छान सगळे व्यवस्थित आहे, मस्त आहे. हां, मी ऐकलं रविवारी जास्त हे असतं ना.
हो, रविवारी वेटिंग असते सकाळ संध्याकाळ दोन्ही.
आणि हे आता टायमिंग संध्याकाळचं होतं, मॉर्निंगचा नव्हता का?
लांबून लोक येतात. मॉर्निंगचं पण.
आहे का?
हो.
नाही, मग मला यायचं असलं मी परत म्हणजे नॉनव्हेज स्पेशल खायला की परत येणार.
नक्की नक्की या, नक्की या.
नाही, वरती मला बसायचं आहे थोडंसं. त्या तुमचं नवीनच चालू झालं आहे. मी त्यांनी दादांनी सांगितलं मला बसा तुम्ही, पण म्हटलं आम्ही फर्स्ट हे आणि आमच्यासाठी वर खाली करणं म्हणजे आम्हाला त्रास आहे ना, वर वर मी
तुम्ही बसा ना वर, काय प्रॉब्लेम नाही आहे.
नाही, पण ते आता रविवारी परत चालूच होणार आहेत ना, मग रविवारी मग सगळे असल्या मग तेव्हा आपणही ॲडजस्ट होऊन जातो ना.
ओके ओके. येस. या या या.
तर त्या टाईमला नक्की माझा नंबर दिला आहे त्यांना, त्यांनी मग तेव्हा मी तुम्हाला फोन करतो, वेळ मग तुम्ही.
चालेल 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 चालेल.
Thank you आणि मस्त छान केलं तुम्ही. Thank you.
तुमचं गाव तुमचं गाव कुठलं आहे?
मला दाखवतो तुला. मी इथलीच आहे खायला, खायला म्हणजे कोकणी आहे ना, इथलीच.
माहिती आहे.
हां, इथलीच. इथलीच मी हे करते, थोडंसं एक यूट्यूब चॅनल चालू केले. ओके, चालेल, नंतर मी आपण परत भेटू.
तुम्हाला शुभेच्छा आमच्याकडून.
Thank you. आता आपण ज्यांच्याशी गप्पा मारल्यात ते आहे gopal gosavi. म्हणजे हे जे पुस्तक मी दाखवते ते त्यांचं लिखित आहे. तर त्यांच्याबद्दल त्यांनी थोडंसं माहिती दिलेली आहे. लेखक gopal gosavi यांचे याला कधीच नाही का अंत हे नाटक म्हणजे संवेदनशील मनाने समाजातील अंधकाराला दाखवलेली प्रकाशाची वाट आहे. तर हे छानसं पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे, तिथे होतं तर मी ते घेतलं आणि तुमच्यापर्यंत ते पोहोचण्याचा प्रयत्न करते. तर असं हे हॉटेलबद्दल थोडीशी माहिती आहे याच्यामध्ये आणि थोडंसं छान गप्पा गोष्टी मी केल्या आणि त्यानंतर मी पुढचं हे तुम्हाला दाखवते हॉटेलच्या आतमधलं.
भाकरी.
कसं असेल?
एकदम मस्त. आपण बघितलेलं ना,
ए, भाकरीपेक्षा
हां, आपण खाल्ल्यानंतर केलेलं असं असतं ना.
एकदम मस्त.
वडे सांगा तुम्हाला.
मस्त केले, आमच्यासमोरच केले.
खरंच खाऊन बघ.
मी आता चेक करते, टेस्ट करते बघा.
बाप बाप आहे, बाप बाप आहे. खाऊन बघ फक्त. खाल्ल्यावर तू सांगशील. आवाज कसा.
असं नुसतं खाल्लं की मस्त लागतं.
आहे कोळंबी खातो मी आता.
हे काय आहे हे? काय?
कळलं नाही.
कोळंबी. एकदम मस्त.
एकदम मस्त.
निखाऱ्यावरचं जेवण आणि तिथलं व्ह्यू खूप सुंदर होतं. आणि त्याचप्रकारे आपण ओनरचं जी ओळख करून घेतली, म्हणजे gopal gosavi यांनी जे लिखित जे हे केलं होतं ते सुद्धा त्याच्याशी गप्पा मारून आणि तिथलं जे जेवण, तिथलं जे वातावरण खूप सुंदर आहे. तुम्ही पण इथे भेट द्या नक्की आणि तुम्ही तिथला आस्वाद घ्या. मी तुम्हाला रिकमेंड करेल की तुम्ही तिथलं फिशचं ऑर्डर करा, कारण फिश खूप सुंदर बनवलं होतं त्यांनी. तर असा व्हिडिओ परत बघण्यासाठी या व्हिडिओला पहिले सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हे जेवण जे आहे मी पूर्ण संपवते, कारण भूक खूप लागली आहे, वेळ खूप झाला आहे, आता वेळ आली आहे निरोप घेण्याची, तर आपण इथेच थांबूया. तर परत भेटूया असे वेगवेगळ्या व्हिडिओसोबत, वेगवेगळ्या भ्रमंतीसोबत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की नेक्स्ट व्हिडिओ आपला कुठला असणार आहे ते.